जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. गर्भवती महिला रुग्णवाहिकेतच झाली प्रसूती, प्रकाशा येथील सुन्न करणारी घटना. प्रकाशाहून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात प्रसूतीसाठी घेऊन जात असताना झाली रस्त्यातच प्रस्तुती. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील धक्कादायक घटना. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आदिवासी महिलेला अचानक पोटात कळा येऊ लागल्याने तिला प्रकाशा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तसेच तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी यांनी तपासून नंदुरबार येथे घेऊन जावे लागेल असे सांगितले, परंतु प्रकाशा प्राथमिक आरोग्य केंद्र येथील रुग्णवाहिका गेल्या 15 दिवसापासून बंद असल्यामुळे आदिवासी महिलेला तब्बल 1.5 तास त्या ठिकाणी थांबावं लागले. अशातच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी यांनी कुऱ्हावद येथून रुग्णवाहिका बोलावून रुग्णाला नंदुरबारसाठी रवाना केले, परंतु गेल्या 15 दिवसापासून बंद असलेली रुग्णवाहिका व ती बंद असल्याबाबत नंदुरबार येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून देखील त्याची दखल जिल्हा आरोग्य यंत्रणेने दखल न घेतल्याने आरोग्य यंत्रणेचा हलगर्जीपणा व भोंगळ कारभार चव्हाट्यावर आल्याचे पुन्हा दिसून आले. अशातच रुग्णाचा जीव गेला असता तर त्याला जबाबदार कोण राहिले असते, असाही या घटनेतून प्रश्न उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा खरंच सलाईनवर आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. यावेळी प्रकाशा येथील प्रमिला कृष्णा भील या गर्भवती महिलेला डॉक्टर वळवी, लिंबा धोंडुकोळी, धरम पवार अशा लोकांनी मदत करत माणुसकीचे दर्शन दिले. प्रकाशा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.